नमस्कार. इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही तर माझ्या मनातूनच उतरलात. मोठ्या बाई खरं तर तुम्ही असं वागायला नको होतं, पण तुम्ही जे काही वागताय ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मोठ्या बाई जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू विषय स्टॉप कर. इंदू कुठेही काहीही बोलण्यात अर्थ नाही. अगं अशा माणसांसमोर बोलावं ज्या माणसांना आपली कदर असते, पण या माणसांना मात्र आपली कदरच नाही. तू कशाला अशा माणसांजवळ वाद घालतेस? प्लीज हा विषय सर्व थांबव. खरं सांगायचं तर मला याच विषयाचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला इंदू बोलते, पण व्यंकू महाराज मोठ्या बाई असं कसं काय वागू शकतात? मुळात मोठ्या बाईंना समजायला पाहिजे होतं की त्या किती चुकीचं वागतायत ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू एका पॉईंट नंतर आपण नाही बोलायचं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडतात. तेवढ्यात अधोक्षज बोलतो, इंदू आईशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही, तुला माहिती आहे, तरीसुद्धा तू आईशी का बोलतेस? इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आईला आपल्या गोष्टी पटणार नाही आहेत, त्यामुळे प्लीज तू जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र काहीच इंदू बोलत नाही. मोठ्या बाई मात्र चिडतात आणि त्या अधोक्षजला बोलतात, अधोक्षज मी जे काही करते ना ते तुझ्या भल्यासाठी, तुला कळतंय का अधोक्षज तू केवढी मोठी चूक करतोयस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, मला खरंच लाज वाटते आई की मी तुझा मुलगा आहे. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. आई अगं लालची बाई तू त्या मोहितरावला साथ देतेस, अगं कशाला, काय करायचं एवढा पैसा आई, काय गरज आहे एवढ्या पैशाची? प्लीज प्लीज जरा स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू तुझ्या आईशी बोलतोयस ही विसरू नकोस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, अजून ते विसरलेलो नाही, म्हणून तर स्वतःची मर्यादा सांभाळून आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव आई, माझी बायको जे काही करते ना ते योग्यच करते, काही चुकीचं करत नाही आहे आणि या गोष्टीची मला खात्री आहे. प्लीज तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे एवढ्या लवकर थांबवा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज खूपच चिडचिड करतो आणि शेवटी मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना इंदू, अगं नको या बाईशी वाद घालूस. तेव्हा मात्र मोठ्या बाई रडायला लागतात. मोठ्या बाई म्हणतात, ज्या मुलावरती संस्कार केले, लहानपणापासून त्याच्यावरती प्रेम केलं, तो मुलगा मात्र आज माझ्या विरोधात बोलतोय.
मला खरंच खूप वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र मला या गोष्टीचा त्राससुद्धा होतोय. काय करू तेच कळत नाहीये. एक गोष्ट मात्र नक्की, आता सगळं काही समाप्तच झालंय. मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज प्लीज जरा विचार करा आणि विषय वाढवू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी या सर्व गोष्टींसाठी तुम्हीच जबाबदार आहात. वहिनी मी तुम्हाला कधीच कोणत्याही गोष्टीसाठी माफ करणार नाही. खरं तर ह्या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलं. आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग येतो. मोठ्या बाई काहीच बोलत नसतात. त्या तिथून निघून जातात. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, अधू तू अगदी योग्य केलंस. कधी ना कधीतरी तिच्याशी या पद्धतीने बोलायला पाहिजेच होतं आणि ते तू बोललास हे योग्य केलंस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तुम्ही दोघंही जरा शांत बसाल. अधोक्षज तू तुझ्या आईशी असं बोलायला नको पाहिजे होतंस. तुला कळतंय का त्यांना किती त्रास होत असेल? अरे जरा विचार कर, लहानपणापासून त्यांनी तुझ्या बाबतीत कोणतीच कोणतीच आडेबाजी केली नाही, पण तू मात्र आज त्यांचं मन दुखवलंस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पण त्याच्या चुकीच्या पाठिंबाला मी कसं काय साथ देऊ? मी नाही साथ देऊ शकत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही ना साथ देऊ शकत, नको देऊस ना, पण त्यांच्याशी नीट तरी बोल. तू असं कसं काय बोलू शकतो साधू? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, सॉरी, खरंच काका सॉरी, माझं चुकलं. पण खरं सांगायचं तर काका मी जे काही केलं ते योग्य केलं असं मला वाटतंय. काका प्लीज, अरे माझ्या मनाचा विचार कर, मी का काही गोष्टी चुकीच्या करेन? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, मला कळतंय अधोक्षज, सगळं काही समजतंय, पण बाळा तू जरा विचार कर, तू खरोखर चुकलायस की नाही या गोष्टीचा. अधोक्षज बाळा असं वागून नाही चालणार, त्यांना किती त्रास झाला असेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही अगदी बरोबर बोलताय. व्यंकू महाराज मला तुमचं बोलणं कळतंय, समजतंय. प्लीज प्लीज अधोक्षज तू स्वतःच्या मनाचा विचार कर. खरं सांगायचं तर तुला असं वागायची गरजच नव्हती. तू असं का वागलास?
मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती अधोक्षज. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, मला समजतंय तुम्हाला सर्वांना त्रास होतोय. तेवढ्यात लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचाच कंटाळा आलाय. तेवढ्यात मोठ्या बाई जोरजोरात रडत असतात. तेवढ्यात इंदू बोलते, आदू तू पहिल्यांदा जाऊन त्यांची माफी माग. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तू काय डोक्यावर पडलेस का? तू मला काही काय सांगतेस? उगाचच माफी वगैरे मागायला सांगू नकोस, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागला या. मी आधीच सांगतो, ही गोष्ट आत्ताच्या आता थांबव इंदू. इंदू, एखाद्याला पाठीशी घालायचं असेल तर किती घालायचं याला सुद्धा मर्यादा असते, पण तू मात्र समजूनच घेत नाहीयेस, असं का वागतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू तू असं का वागतोयस? अरे तुझ्या आईला समजून घे आदू, प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, बस झालं, मला आता विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या गोष्टी अजिबात पटेनाशा झाल्यात. मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग अधोक्षजला आलेला असतो. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला तो मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मला कोणत्याच गोष्टीमध्ये बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा लगेच अधोक्षज तिथून रागाने निघून जातो. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज मी काय करू, मी कोणाला समजावू सांगा ना व्यंकू महाराज, कोणच माझं ऐकत नाही, मला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू मोठ्या बाईंचा स्वभाव तर माहितीच आहे, अगं त्यांना हेच पाहिजे होतं, त्यांना तुमच्या दोघांमध्ये भांडणं लावायची होती. इंदू अगं तू समजून का घेत नाहीयेस बाळा, असं नको करूस, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र इंदू बोलते, काय समजून घेऊ मी, मलाच कळत नाही काय समजून घ्यायचं ते, मला एक गोष्ट कळतच नाहीये, काय करावं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, या बाईवरती एवढा जर का विश्वास ठेवशील ना तर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने जे काही करते ते योग्य आहे की अधोक्षज जे काही वागतो ते योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.